माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आमच्या पक्षामध्ये प्रत्येक गोष्ट नियमाप्रमाणे चालते. तर आमची एक अनुशासन समिती असते, सिनियर व्यक्ती त्याच्यामध्ये चेअरमन असतात, माझ्या माहितीप्रमाणे रामभाऊ नाईक असतील, बघतो मी. ती त्या समितीकडे गेलेली तक्रार जी आहे त्याची छाननी करते, मग निर्णय होतो. आता ज्यांना ज्यांना असं वाटतंय की बा आमदार रणजितदादांनी, आमदार रणजितदादा मोहिते पाटलांनी पक्षविरोधी काम केलं आहे, त्यांनी ह्या अनुशासन समितीकडे पत्र द्यावं, की अनुशासन समिती छाननी करेल. ते दोषी असले, मी दोषी असलो, माझ्यावर कारवाई झाली पाहिजे, ते दोषी असले त्याच्यावर होईल. हां, नाही, त्या त्यावेळेला खूप जणांना कारवाई झाल्या, सहा सहा वर्ष पक्षातून काढून टाकणं वगैरे सगळं झालं आहे. पण त्यासाठी हे बघा, न्याय न्याय उशिरा मिळाला तरी चालतो, पण जो दोषी नाही त्याच्यावर अन्याय होण्याचं कारण नसतं. आणि त्यामुळे न्यायालयामध्ये खटले इतके दिवस चालू नये, पण ते इतके दिवस चालण्याचं एक लॉजिक हेही आहे की बा त्या समोरच्या माणसाला थोडा वाव देऊ, वाव देऊ, वाव देऊ, नव्याने काहीतरी निष्पन्न होईल. त्यामुळे काळजी करण्याचं कारण आहे. हां.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.